नमस्कार मित्रांनो, बघा आपण इकडं आलेलो आहेत तोरणमाळला आणि सीताखाई इथं एक दरी आहे आणि सीताखाई इथं एक पूजापाठ आहे. बघा पाय सीताखाई देवस्थान. मग इथं देवस्थानाचं नावाचं आहे सीताखाई आणि इथं खाई आहे खाली खोल, त्याच्यामुळे नाव आहे लय खाली खोल आहे खाई सीताखाई. तर ह्या दरीमुळेच नाव पडलं असेल सीताखाई म्हणून. इथं बघा असं मंदिर आहे सीताखाई देवस्थान. बघा असं. आता आपण जायला वरी आता इथून तळातून. चला चला. बघा इथं दुकान आहेत वनस्पतीचे, जडीबुट्टीचे. चला जे का बघा सर उभारले तिथं. लय दरी खोल आहे खाली, दरी लय खोल आहे. ही काय इकडे दरी बघा ना, इकडून बघा आता, इकडून बघा दरी किती खोल आहे. तिचं का खाली दिसत नाही खाल्लं. बघा दरी लय खोल आहे. सीताखाई म्हणून अशी दरी आहे आणि अशा वनस्पती आहेत मित्रांनो. बघा ही जंगली केळी लय खोल आहे, दिसत नाही खाल्लं.
बाबा आहे ना बाबा.
हां.
बाबा थोडा विश्वास ठेवतो मी प्रत्येक गोष्ट तर म्हटलं हे देतो. ते नसतं कधी गॅरंटी काही.
नाही नाही, काही का पाहते.
नाही.
चला मित्रांनो, आता वर जाऊ.
खरं नाही तो आपल्याकडून.
बघा मित्रांनो, हाडजोडी आहे इथं. हाडजोडीच्या पेंड्या इथं आणि ओल्या आणि एकदम मस्त हाडजोडी आहे.
हाडमुडी म्हणतो.
हाडमोडी म्हणतात. ह्याची माहिती सांगा थोडी, ह्याच्या कशी वापरते बघा आपले सर ह्याची माहिती सांगते.
ॲक्च्युली ज्या लोकांना याला हाडजोडीचाच प्रकार आहे, पण याला हाडमोडी म्हणतात.
हो.
ज्यांना संधिवात किंवा आमवात आहे किंवा सांधे खूप दुखतात, पेरे खूप दुखतात, तर याच्या पाणीचा काढा उकळायचा, म्हणजे ताजा वनस्पतीचा काढा उकळायचा आणि त्याने स्नान केले असता किंवा आपण हात त्या पातेल्यात घ्यायचं, पाणी गरम करायचं, त्याच्यात हात बुडवायचा, काढायचा, त्यांनी सुद्धा तुमचे सांधेदुखी थांबते.
पेरे दुखतात. पातेल्यात. सांधेदुखी थांबून जाते.
अतिशय गुणकारी वनस्पती आहे. किंवा याच्या दुधामध्ये शिरपाक पद्धतीनं काढा पण घेता येतो. 2-3 कांड्या घेऊन उकळायच्या, एक कप दूध, एक कप पाणी, एक कप आटवायचं आणि राहिलेलं एक कप सकाळ संध्याकाळ प्यायचं.
हो.
तर तुम्हाला सांगतो, त्यांनी सांधेदुखीचं बऱ्याच वेदना कमी होतात.
हाडजोडीचे किती प्रकार आहेत?
हाडजोडीचे भरपूर प्रकार आहे, पण याला हाडमोडी म्हणतात.
हाडमोडी मारतात. हो, हाडजोडीचे आपल्याला 12 प्रकार आपण बघितलेत. ह्याच्यातले मित्रांनो बघा 12 प्रकार आहेत अशातले आणि हे हाडासाठी चालते.
परत एकदा बोलतोय चांगलं.
चालूच आहे व्हिडिओ. चला मित्रांनो.
हां, येस.
हां.
तर मित्रांनो, ही आहे हाडमोडी. शक्यतो ज्यांना हाड जोडण्यापेक्षा याचं गिरजर असे संधिवाताचे किंवा सांधेदुखीचे तर त्रास असतील, ज्वरातून येणारा ताप और त्याच्यातून होणारी सांधेदुखी, याच्यामध्ये ही वनस्पती वापरतात.
हो.
याच्या काड्याने स्नान करायचे किंवा याचा काढा शिरपाक पद्धतीने घ्यायचा.
हो. घ्यायचा.
एक कप दूध, एक कप पाणी आणि एक कप आटवल्यानंतर सकाळ संध्याकाळ पिला असता तुमची सांधेदुखी बरी होते.
हो. सर्व बरी होते.
हा, सूज कमी होते, वेदना कमी होतात, ठणका कमी होतो.
सूज कमी. हो.
आणि ते उदाळाचं काय म्हणते ती कांडी बघा, इथं दुसरं एक उदाळा म्हणून आहे.
उधाळा म्हणजे याला कामराज पण म्हणतात.
कामराज.
हा, सेडेनाफिलपेक्षा पॉवरफुल आहे. आणि सेक्शुअल स्टॅमिना वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो.
कामराज.
हो.
ह्याच्यामध्ये
स्टॅमिना हे असं तोडलास त्याच्यातून चिकट असं.
लय तोड नका, तोड नका, तोड नका लय. हां, बघा बघा.
पाण्यात बुडवलं असतं, त्याच्यातून चिकट असा स्राव निघतो.
हां हो, हे कामराज. चला मित्रांनो, आपण आता असं जाऊ वरी. चला आता कामराज, भोजराज असे दोन आहेत ना. चला मित्रांनो, नमस्कार, राम राम.